एकदा बाळू मामा रुकडीत आले मामा आल्याचं कळताच माणगाव चौकाक मुळशिंगी व सगळे अशा गावातली भाविक माणसं बघता बघता त्यांच्या भोवती जमा झाली पावसा अभावी त्या भागामध्ये दुष्काळ होता पेरणी उगवली नव्हती थोडी काही उगवली तीही रोप उन्हानं करपून गेली मामांच्या जवळ लोकांनी पावसासाठी काकुळतीनं मागणी केली काही जण कस जगावं जनावर कशी सांभाळावीत म्हणून रडायला लागले सगळे जण चिंतातूर झाले होते सगळ्यांची गंभीर अवस्था बघून मामा म्हणाले पाऊस नाही म्हणू नका आला बघा पाऊस आणि खरोखर थोड्या वेळामध्ये पंचक्रोशीत भरपूर पाऊस पडला दुष्काळ टाळला मामा म्हणायचे तुकडी माणगाव माझ माहेर आहे चिपरीच्या मायाप्पा बेडगेचा दत्ता हा मुलगा त्यावेळी चार वर्षाचा होता भागीरथीबाई मायाप्पा आणि दत्ता हो हे तिघे इथं ताप आला भागीरथीबाई घाबरले मामांना त्याला दाखवलं विचार काय झालं मामा म्हणाले उद्या तू गावाकडे जा तीन रस्ते जिथे मिळतात त्या ठिकाणी तीन रस्त्यावरचे तीन दगड गेले सांगितला दुसऱ्या दिवशी मंडळींना मामाने चिपरीला परत पाठवलं त्यानंतर मामाने सांगितल्याप्रमाणे दगड उतरून टाकले ताप साफ उतरला इतकंच नाही तर दत्ताची तब्येत अगं पासष्ट वर्षानंतर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये ठणठणीत राहिलेली होती मामांचे उपाय जरा जगा वेगळे असत पण ती जालिम असत पट्टण यात्रेनंतर बाळूमामा आणि इतर सगळेजण मिरजेला आले तिथ खूप मुळे झालेली आणि अंगावर मुळीच काही वस्त्र नसलेली अशी कुणी निराधार म्हातारी स्टँड फिरत होती तिला मामांनी बोलावलं तिला साडीचोळी नेसायला दिली दहा रुपये ही तिच्या हातावर ठेवले तिच्या आनंदाला मर्यादा राहिली नाही संत दयेचे सागर असतात बाळू मामा बाळू मामा